नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
टायगर ग्रूप नासिक जिल्हा अध्यक्ष पहिलवान प्रशांत काळे यांचा वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप. टायगर ग्रूप नासिक जिल्हा अध्यक्ष पहिलवान प्रशांत काळे यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रूप कळवण तालुका अध्यक्ष व कार्यकारी सदस्य यांच्यातर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामनगर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक- शिक्षणाप्रती जागृती व्हावी म्हणून टायगर ग्रुप कळवणचे तालुका अध्यक्ष विलास गावित, नंदू बंगाळ, बाळा बागुल, ललित वाघ, सागर ठाकरे, रोशन केदारे, वैशाली गावित व इतर सदस्यांच्या उपस्थित विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामनगर मुख्याध्यापिका आशालता सोनवणे, दीपक निकम, बेबी सोनवणे, भगवान आयर व समाधान पवार उपस्थित होते. शेवटी समाधान पवार यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी bureau team, R V twenty two.
आपल्या कळवण तालुका टायगर ग्रुप कळवण तालुका चे अध्यक्ष विलासभाऊ गावित, त्याचप्रमाणे नंदू बंगाळ, बाळा बागुल, ललित वाघ, सागर ठाकरे, रोशन केदारे, वैशालीताई गावित ह्या म्हणजे तालुका कमिटी, या कमिटीमार्फत आदरणीय प्रशांत भाऊ यांचा वाढदिवसाच्या प्रसंगी शाळेला आपलं काही देणं लागतं असं विचार डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपल्या शाळेच्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी साहित्य, वह्या आणि पेन असं आपल्या.